महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची थेट बातमी येते मुंबईमधून. मुंबईमध्ये भाजपा शिंदे गट आणि इतर छोट्या मोठ्या पक्षांना मोठा झटका बसलेला दिसत आहे. त्यामध्ये तब्बल पंचवीस नेते आज मातोश्रीवर ठाकरेंच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून पक्षप्रवेश करणार आहेत. नेमकं काय झालेलं आहे ते सविस्तर बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की मातोश्रीवर जरी विधानसभा निवडणुकांमध्ये यश जरी भेटलं नसलं तरी मातोश्रीवर गेल्या तीन ते चार दिवसांपासून अनेक पक्षांचे नेते पक्षप्रवेश करत आहेत. त्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बडे नेते कुर्ल्यातील तसेच इतर घाटकोपर परिसरातील अनेक माजी महाराष्ट्र नवनिर्माण शाखा अध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष आणि शेकडो कार्यकर्त्यांनी सुद्धा पक्षप्रवेश केला होता. आज सुद्धा मनसेचे, शिंदे गटाचे आणि भाजपाचे असे मिळून तब्बल पंचवीस नेते ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामध्ये उपशाखा अध्यक्ष, माजी शाखा अध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष तसेच भाजपाचे माजी वार्ड अध्यक्ष आणि त्यांच्यासोबतचे जुने सहकारी, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष यांच्यासहित अनेक कार्यकर्त्यांनी सुद्धा मातोश्रीवर पक्षप्रवेश करण्याची इच्छा आखली आहे. त्यानुसार आज संध्याकाळी आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. त्यामध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीआधी भाजपा, शिंदे गट आणि इतर पक्षांना हा बसलेला मोठा झटका मानला जातो. तर ठाकरेंनी ही पूर्वतयारी केल्याचं समजतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंना मुंबईतून वाढता पाठिंबा बघून मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंचाच पुन्हा एकदा भगवा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.